आपलं शहर आता स्मार्ट होत आहे. मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने अखेर जामीन मंजूर केला आहे. आज सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भातील निर्णय दिला आहे. गेल्या काही महिन्यांपासून अरविंद केजरीवाल तुरुंगात आहेत. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे अरविंद केजरीवाल यांचा तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. आज संध्याकाळपर्यंत तिहार जेलमधून त्यांची सुटका होण्याची शक्यता आहे. अरविंद केजरीवाल यांच्या जामीन याचिकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आज सुनावणीसाठी सूचीबद्ध केली होती. काही दिवसांपूर्वी केजरीवाल यांच्यावर मद्यधोरण घोटाळा प्रकरणी संबंधित आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपावरून सीबीआयने त्यांना अटक केली होती. यानंतर केजरीवाल यांनी या घटनेला आव्हान देणारी आणि जामीन मिळवण्यासंदर्भातील अशा दोन स्वतंत्र याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केल्या होत्या. या याचिकेवरील सुनावणी सर्वोच्च न्यायालयात पार पडली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने 5 सप्टेंबरला झालेल्या सुनावणी दरम्यान याचिकेवरील निकाल राखीव ठेवला होता. यानंतर आज हा निकाल देत मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केला आहे.
वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन सोमवारी होणार. पुणे येथून बेळगाव मार्गे हुबळीपर्यंतच्या वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेचा शुभारंभ येत्या सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अहमदाबाद येथून व्हर्च्युअल पद्धतीने हिरवा बावटा दाखवून हा शुभारंभ केला जाणार आहे, अशी माहिती खासदार इरण्णा कडाडी यांनी दिली. येत्या सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे पुणे येथून सायंकाळी 4:15 प्रस्थान करून रात्री 9 वाजता बेळगाव रेल्वे स्थानकावर दाखल होईल. तत्पूर्वी रेल्वे स्थानकाच्या ठिकाणी रात्री 8 वाजता विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्वागत समारंभाचे आयोजन केले जाईल. वंदे भारत एक्सप्रेसच्या स्वागताच्या अनुषंगाने आयोजित या कार्यक्रमाला नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन खासदारांनी केले आहे. गांधीनगर उड्डाणपुलावर कारने घेतला पेट. गांधीनगर येथून निघालेल्या एका कारने रस्त्यात अचानक पेट घेतल्यामुळे धावपळ झाली. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र नागरिकांची मोठी धावपळ उडाली. गांधीनगर येथून निघालेली ही कार रस्त्याच्या मध्यभागी आली असता अचानक इंजिनमधून धूर येऊ लागला. त्यानंतर कारने पेट घेतला. स्थानिक नागरिकांकडून अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. त्यानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. घरगुती गणपती बाप्पांना निरोप, मंडपांमधून वाढला गर्दीचा ओघ. मागील आठवडाभर घरामध्ये स्थापन होऊन पाहुणचार घेतलेल्या गणपती बाप्पांनी शुक्रवारी सातव्या दिवशी भक्तांचा निरोप घेतला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असे आवाहन करीत गणेश भक्तांनी विविध ठिकाणी श्रीमूर्तींचे विसर्जन केले. ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतषबाजीत गणरायाला निरोप देण्यात आला. तसेच विसर्जन तलावांचा परिसर भक्तांच्या उपस्थितीमुळे गजबजला होता. शहरातील रस्त्यांवरून श्री विसर्जनासाठी मूर्ती निघाल्यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. गणरायाचा जयघोष अखंडपणे सुरू होता. सातव्या दिवशीच्या घरगुती विसर्जन मूर्तीसाठी शुक्रवारी विसर्जन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. त्यामुळे सार्वजनिक विसर्जनाच्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. महापालिकेतर्फे विसर्जन तलावांवर सर्व प्रकारची तयारी करण्यात आली होती. आपापल्या प्रथेनुसार गणेश भक्तांनी यापूर्वी 1.5, 3 आणि 5 दिवसांच्या गणपतींना निरोप दिला होता. सहाव्या दिवशी गौरी विसर्जनासोबतही श्री विसर्जन करण्यात आले होते. सातव्या दिवशी घरगुती गणपती विसर्जन करण्याची परंपरा असलेल्या भक्तांनी शुक्रवारी बाप्पाला निरोप देण्याची प्रथा जपली. महापालिकेने कपिलेश्वर मंदिराजवळील दोन्ही तलावांसह रामतीर्थ तलाव, जुने बेळगाव तलाव, अनगोळ तलाव आणि इतर ठिकाणी असलेल्या तलावात पाणी भरण्यासह इतर सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. विसर्जन तलावांबरोबरच महापालिका, बुडा व प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे ठिकठिकाणी फिरत्या वाहन संचारांची सोय करण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांची सोय उत्तमरित्या झाली होती. विसर्जन तलावांवर कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा अडचण निर्माण होऊ नये याकरिता सकाळपासूनच पोलीस अधिकाऱ्यांसह महापालिकेचे कर्मचारी कार्यरत होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विसर्जनाच्या ठिकाणी भेटी देऊन पाहणी केली. राणा प्रताप रोड हिंदूनगर मंडळाने घडवली झुलत्या पुलाची सफर.
सध्या सर्वत्र गणेशोत्सवाचे देखावे पाहण्यासाठी नागरिकांची धडपड सुरू आहे. घरगुती गणेशाचे श्री विसर्जन झाल्यानंतर गणपतीचे देखावे पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. नेहमी कल्पकतेने विविध उपक्रम राबवणाऱ्या राणा प्रताप रोड हिंदू नगर येथील गणेशोत्सव मंडळाने या खेपेस झुलत्या पुलाची प्रतिकृती साकारली आहे. यामधून नागरिकांना सुरक्षितरित्या पुलावरून ये जा करण्याचा आनंद देण्याची व्यवस्था करून देण्यात आली आहे. गोकाक धबधब्याच्या ठिकाणी असणाऱ्या झुलत्या पुलावर नागरिकांना बंदी आहे. मात्र आता तोच आनंद गणेशोत्सवाच्या देखाव्यातून घेण्यासाठी नागरिकांनी मंडळाने या संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर या मंडळाच्या वतीने श्री गणेश भक्तांसाठी विशेष प्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. गौरी विसर्जनाच्या दिवशी झुणका भाकरीचा प्रसाद देऊन भक्तांची मने जिंकली आहेत. मंडळाचे अध्यक्ष विनायक देसाई, उपाध्यक्ष विनायक मुदगेकर, सेक्रेटरी योगेश जाधव, उपसेक्रेटरी बसवराज परमशेट्टी, खजिनदार प्रमोद बस्तवाडकर, उपखजिनदार चेतन बसुर्तेकर, हिशोब तपासनीस आकाश बसुर्तेकर, नितीन लंगरकांडे आदी परिश्रम घेत आहेत. श्री दुर्गाशक्ती महिला मंडळातर्फे मंगळागौरीचा उपक्रम. सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांना देखील बहर आला आहे. अनेक मंडळांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. समर्थनगर येथील श्री एकदंत युवक मंडळ संचालित श्री दुर्गाशक्ती महिला मंडळाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव मंडपात पारंपरिक मंगळागौर खेळ खेळण्यात आले. यावेळी मंगळागौरीचे विविध प्रकारांनी सादरीकरण करून महिलांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी गल्लीतील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित सदस्यांनी महिला मंडळाचे विशेष कौतुक केले. पर्यावरणपूरक उत्सवाचा संकल्प जपणारा देखावा. गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक झाला पाहिजे असे अनेक वेळा बोलले जाते. मात्र याची सुरुवात आपल्या घरापासून करण्याचा प्रघात सुभाषचंद्र नगर येथील रहिवासी असणाऱ्या निलेश आणि योगेश मोहिते यांनी जपला आहे. मोहित्यांचा राजा अशी या गणेशाची ओळख कुटुंबियांनी निर्माण केली आहे. पर्यावरणाचे संरक्षण डोळ्यासमोर ठेवून अनेक उपक्रम हे कुटुंब राबवत आले आहे. गणपतीच्या सजावटीमध्ये वापर होणाऱ्या थर्माकोलसारख्या पर्यावरणाला हानिकारक ठरणाऱ्या वस्तूंचा वापर टाळून सजावट करण्यात आली आहे. मोहिते कुटुंबाने टाकाऊ स्वरूपातील पुठ्ठ्याच्या पॅकिंगपासून अतिशय प्रेक्षणीय राजमहल साकारला आहे. हा देखावा साकारण्यासाठी निलेश आणि नेहा मोहिते यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. हा देखावा पाहण्यासाठी आसपासच्या भागातील नागरिक त्यांच्या घरी भेट देत आहेत. गणेश बंदोबस्तासाठी बेळगावात ब्लॅक कमांडोज दाखल. गणेशोत्सव विसर्जन बंदोबस्तासाठी ब्लॅक कमांडोंचे विशेष पथक बेळगावात दाखल झाले आहे. पोलीस आयुक्त इडा मार्टिन मार्बन्यांग यांच्या नेतृत्वाखाली 31 कमांडोंसह 300 पोलिसांनी गुरुवारी टिळकवाडी परिसरात पथसंचलन केले. गणेशोत्सव विसर्जनाची मुख्य मिरवणूक जसजशी जवळ येईल तशी पोलिसांकडून जय्यत तयारी केली जात आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच अनुचित प्रकार होऊ नयेत यासाठी पोलिसांकडून जनजागृती सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून प्रत्येक पोलीस स्थानकाच्या हद्दीतून पोलिसांचे पथसंचलन सुरू आहे.
गुरुवारी चौथे पथसंचलन टिळकवाडी पोलीस स्थानक हद्दीतील अनगोळ भाग्यनगर या परिसरातून निघाले. या पथसंचलनाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रशिक्षण घेतलेल्या 31 कमांडोंनी या पथसंचलनात भाग घेतला होता. यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि 300 जणांचा ताफा पथसंचलनात सहभागी झाला होता.